पवनचे पप्पा, जांभळीचा सिजन आहे का संपला ओ?
काय म्हणते अर्पिता? मग आता तुला जांभळं
तुला सीझन कळना, सीझन कळना म्हणायचं.
हा तेच तुला
मागचा सीझन कळना, पुढचा सीझन कळना, मधला पण कळना असं म्हण.
आता आता मग काय सांगावं ग तुला?
अहो पवनचे पप्पा, आता मला लय जांभळं खाऊ वाटायली, आता मला किंमत कळाली जांभळाची.
कळाली ना आता?
हां,
मग त्या टायमिंगला चांगले जांभळं असताना हे नको मला, हे तांबूरट आहे, हे हे फार सुकलेलं आहे, नको मला, ते ते फार कच्चं आहे, ते दुसरं काळं ते नको मला, त्याला माती लागली.
ते लय काळं आहे. नाही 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 नाही, तसं नाही पवनचे पप्पा, मी काय म्हणले माहितीये का, ते काळं खाऊन मी पण काळे होईल.
मग हा तर बघा मित्रांनो, असं कुठं असतं का सांगा बरं तुम्ही कमेंटमध्ये.
<laughs> तर मित्रांनो तुम्ही सांगा, जांभळं खाल्ल्यावर काळं होतंय गोरं होतंय सांगा,
बघा अर्पिता नवीन शोध लावला आज काय तर.
का शरीरासाठी चांगलं असते जांभळं, हे नक्की कमेंटमध्ये सांगायचं आता.
अर्पिता शुगरसाठी चांगली असते का जांभळ?
अहो पवनचे पप्पा तसं नाही, काळं पडतं माणूस जांभळं खाल्ल्यावर, तुम्हाला तर काय माहित नसते बाबा खरंच.
मग कसं आहे?